श्री गणेशाय नमः. श्री गुरु दत्तात्रय नमः. अध्याय तिसरा, ब्रह्मदेवाचे गर्वहरण. कृष्णाने नारदाची नारदी केली व तिला 60 पुत्र झाले. ही कथा ऐकून एक ऋषी म्हणाला, सत्यलोकाचा अधिपती ब्रह्मदेव तोच सर्व सृष्टीचा कर्ता असून त्यालाच ईश्वर म्हणतात. त्याने सत्यलोक निर्माण केले. जगाचा पिता कश्यप, त्याचा पिता मरीची व त्याचा बाप ब्रह्मदेव तोच ईश्वर होय. त्याच्या सभेत श्रेष्ठ तपस्वी असून मध्यस्थानी सिंहासन आहे, त्यावर ब्रह्मदेव बसतो. वेदपुराणे ही दिव्य देहाने ब्रह्मदेवाचे घरी सदोदित असतात. तेथे सत्याशिवाय भाषण चालत नाही, सत्यच बोलले जाते. ब्रह्मचारी, वानप्रस्थ, संन्यासी, परमहंस, सिद्धयोगी, ऊर्ध्वबाहू, सत्यवादी, क्रियाशील, गोब्राह्मणांचा छल न करणारे, पापांचा तिरस्कार करणारे, परोपकारासाठी प्राण देणारे, चहाटी चोरी न करणारे, ज्यांच्या पदरी अनंत जन्माचे अशा प्राण्यांना ब्रह्मलोक प्राप्त होतो. ब्रह्मदेव हा जगाचा उत्पत्तिकर्ता आहे असे ऐकल्यावर इतर ऋषी मुनी आश्चर्य करू लागले. त्यातील एक रागाने म्हणाला, याचे म्हणणे विपरीत आहे. ब्रह्मा कोण हे ज्याला समजले नाही तो खोटेच श्रेष्ठत्व दाखवितो. तो खोटेच श्रेष्ठत्व दाखवितो. फुटक्या नौकेत बसले असता ती समुद्रात कशी तरेल? कुत्र्याचे मोगरा नाव ठेवले तरी त्याचा हार कोणी गुंफील काय? तसा माझा हा विचार मला वाटतो. कुंभाराच्या व्यापारास भांडवल लागत नाही, तसे फुकटाचे बोलावयास तुमचे काय खर्चते? आता मी ब्रह्मदेवाची कहाणी सांगतो, ती ऐका. ब्रह्मदेवाचे वेद शंखासुराने चोरून घेऊन तो समुद्रात जाऊन लपून बसला. जसे सुताराचे एखादे हत्यार हरवल्यास त्याच्या कामाची खोटी होते, त्याचप्रमाणे ब्रह्मदेव काळजी करीत बसला. मग विष्णूजवळ त्याने आपले दुखवटे मांडले. तेव्हा विष्णूने वेद आणून देण्याचे अभयवचन दिले. नंतर विष्णूने भूमंडल, 21 स्वर्ग, सप्तपाताळ यांचा शोध करून नंतर समुद्रमंथन आरंभिले. तेव्हा विष्णूने मत्स्य रूपाने समुद्रात प्रवेश करून शंखासुराचा वध करून वेद ब्रह्मदेवाला आणून दिले. आता ब्रह्मदेवाला ईश्वर म्हणायचे तर त्याला शंखासुराने कसे फसविले? तो विष्णूला शरण गेला, मग त्याचा मोठेपणा काय राहिला? एकदा सनतकुमाराने ब्रह्मदेवाला विचारले, पूर्ण ब्रह्मप्राप्ती होण्यास उपाय कोणता? आत्मा आणि जीव यांची उत्पत्ती कशी झाली? हे प्रश्न ऐकल्यावर ब्रह्मदेव गोंधळात पडला. त्याला काही सुचले नाही. असा चार वेदांचा वक्ता, शास्त्रे पुराणे जाणणारा, सृष्टीकर्ता, पण त्याची बुद्धी कुटील झाली. तेव्हा परमपुरुषाने राजहंसाचे रूप घेऊन सनतकुमाराला उपदेश केला. एकवेळी ब्रह्मदेव गर्वाने विष्णूला म्हणाला, सर्वांचा ईश्वर मीच होय. ते ऐकून विष्णू म्हणाला, तुला वेड लागले आहे. माझा महिमा सर्वत्र सर्व ठिकाणी गाजत असून मी सर्वांचे संकट दूर करतो अशी पुराणे साक्ष देतात. असे दोघांचे भांडण चालू असताना ते एकमेकांना उणे वाकडे बोलू लागले. तेव्हा तेथे नारद मुनी आले व तो विष्णूला म्हणाला, आपल्या प्रतिष्ठेचे रक्षण करा. दुसऱ्याशी भांडल्याने मोठेपणाला कमीपणा येतो. मग तो ब्रह्मदेवाला म्हणाला, तुमचे शहाणपण समजले आहे. तुम्ही कित्येक ठिकाणी स्वतःची फजिती करून घेता, ईश्वर म्हणून स्वतःला घेता. तुमची दोघांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. तरी आता तुम्ही दोघांनी कैलासावर जावा व तुमच्या शंकाचे समाधान महादेव करतील व तेच तुम्हा दोघांचा न्याय करेल. असे नारदाचे बोलणे ऐकून ते दोघे महादेवांजवळ गेले. आपला वृत्तांत सांगून आपल्या भांडणाचे निवारण करा असे म्हणू लागले. तेव्हा महादेव विष्णूला म्हणाला, तू माझ्या पादुकांना स्पर्श करून लवकर ये व ब्रह्मदेवाने मुकुटास हात लावून यावे. तेव्हा दोघांमधून जो कोणी अगोदर येईल तो श्रेष्ठ. मग दोघे शिवाला नमस्कार करून विष्णू 1 कोटी वर्ष फिरला तरी त्याला शिवाचा अंत लागला नाही. म्हणून तो कैलासावर येऊन महादेवांच्या मागे बसला. शिवाने विचारले, पादुकाला स्पर्श करून आलास काय? विष्णू म्हणाला, मला त्याचा अंत लागला नाही. इकडे ब्रह्मदेव लक्ष वर्ष फिरला व दुःखी होऊन बसला. तो त्याला कामधेनू भेटली. तेव्हा तो तिला म्हणाला, माझी प्रतिष्ठा वाढेल असे काही सांग. कामधेनू हसून म्हणाली, तुम्ही कशाकरिता फिरता आहात ते मला समजले आहे. ते कार्य सिद्धीला जाणार नाही, कारण मी कित्येक कोटी वर्षापासून मुकुटाचा शोध घेत उंच उंच गेले आहे, परंतु मला त्याचा अंत लागला नाही, म्हणून मी परत आले. हे ऐकताच ब्रह्मदेव लज्जित होऊन म्हणाला, हे वत्सले जननी, मी मुकुट पाहिला अशी साक्ष देऊन हा प्रसंग या वेळेस सांभाळून घे. धेनू म्हणाली, शिवाजवळ असत्य भाषण केल्याने तो मला शाप देऊन भस्म करील. ब्रह्मदेव म्हणाला, विष्णूचा व माझा तंटा लागला आहे, यास्तव नाही म्हटल्याने प्रतिष्ठा जाते. मग कामधेनूला भीड घालून शिवाजवळ घेऊन आला व म्हणाला, मी मुकुट पाहिला, साक्ष म्हणून कामधेनूला घेऊन आलो आहे. हे ऐकून रागाने क्रोधाने महादेव धेनूला म्हणाले, तू खोटी साक्ष देण्यास आली आहे, तरी तुझे मुख अपवित्र होऊन सदोदित सदानकदा नरकात भक्षण करशील, नरक भक्षण करशील. लोक तुझे तोंड पुच्छ धरून उलटी पूजा करतील.
नंतर जटा आपटून ब्रह्मदेवास म्हणाला, तू भूलोकात अपूज्य होऊन तुझ्या मूर्तीचे कोणी पूजन करणार नाही. हे ऐकताच ब्रह्मदेव मुकाट्याने सत्यलोकाला जाऊन खिन्न होऊन बसला. अशी ब्रह्मदेवाची करणी असल्यामुळे त्याला ईश्वर कसे म्हणावे? ब्रह्मदेवाच्या आणखीन काही गोष्टी ऐका. एके दिवशी नारद ब्रह्मदेवाकडे आला. त्याला कोठून येणे झाले म्हणून विचारल्यावर तो बोलला, मृत्यूलोकात एका गवळ्याच्या घरी एक सिद्ध पुरुष जन्माला आला आहे. तो यमुना तीरी क्रीडा करून मीच ईश्वर आहे असे म्हणतो. असे ऐकल्यावर ब्रह्मदेवाला कोप आला. ब्रह्मदेव कोपून म्हणाला, आता मुकुंदाला फसवून त्याची गायी वासरे यमुना तीरावरून आणतो आणि जेथे कृष्ण नाही असे पाहून गोपाल व गायी यांना गुहेत नेऊन ठेवतो. आणि वरील काम आटोपून ब्रह्मदेव सत्यलोकात गेला. वरील काम आटोपून ब्रह्मदेव सत्यलोकात गेला. इकडे श्रीकृष्ण मायेने गायी वासरे व गोपाल निर्माण करून नेहमीप्रमाणे संध्याकाळी घरी गोकुलात आला. असे एक वर्ष झाल्यावर ब्रह्मदेवाला आठवण झाली. ब्रह्मदेव विचार करू लागले की मी कृष्णाला फसवून गायी गोपाल घेऊन आलो आहे, तर आता गोकुलात जाऊन पाहावे. तो मला जर शरण आला तर त्याची गायी वासरे त्याला परत करावी. नंतर ब्रह्मदेव गोकुलात जाऊन पाहू लागला. तो गायी गोपालांचा समुदाय यमुना तीरावर पूर्वीप्रमाणे क्रीडा करीत असलेला दिसला. तेव्हा ब्रह्मदेवाला आश्चर्य वाटले. तो म्हणू लागला, मी विवरात ठेवलेले गायी गोपाल याने कसे आणले? म्हणून तो पाहण्यासाठी पुन्हा त्यांना लपवून ठेवलेल्या ठिकाणी जाऊन पाहू लागला. तर तेथे गायी गोपालांचा समुदाय जसाच्या तसाच होता. असे पाहून ही कृष्णाचीच लीला आहे, तो ब्रह्माचा पुतळा आहे असे ब्रह्मदेवाला समजले. मग अपराधाची क्षमा मागावी असा विचाराने कृष्णाजवळ जाऊन नमस्कार करून म्हणाला, हे अनंता, मी तुझा महिमा न ओळखून न जाणून तुझे गोपाल गुरे वासरे चोरून नेली तरी अपराधाची क्षमा करावी. मग ब्रह्मदेव शरण आला आणि गायी गोपाल देऊन कृष्णास आणि गायी गोपाल कृष्णाला देऊन सत्यलोकात गेला. असेच एका कोण्यातरी दिवशी रावणाची तिथी चुकली म्हणून रावणाने खर्च नावाच्या राक्षसाला ब्रह्मदेवाला आणण्यासाठी पाठविले. त्याची भयंकर मूर्ती पाहताच ब्रह्मदेव थरथर कापू लागले. तो म्हणाला, तुम्हाला रावण खर्च नावाचा राक्षस ब्रह्मदेवाला म्हणाला, तुमच्यावर रावण रागावला आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर बोलवले आहे. असे ऐकल्यावर हातात पंचांग घेऊन रावणाच्या सभेत ब्रह्मदेव हजर झाले. तेथे त्यांची बोबडी वळवली. त्यांना काही बोलताच येत नव्हते. रावणाने त्याला 6 महिने बसवून ठेवले. मग त्याला बिभीषणाने सोडवून आणले. एकदा ब्रह्मदेव एका सुंदर कन्येच्या पदरात झोंबू लागला तेव्हा ती म्हणाली, तात, हे काय करिता? म्हणून तिने त्यास झिडकारला. तेव्हा त्याला लज्जा उत्पन्न झाली. अशी ब्रह्मदेवाची अचाट कर्मे असता त्याला ईश्वर कसे म्हणावे? हरिओम तत्सत.